तर झांबियामधील एक नदी पूर्णपणे प्रदूषित झाली आहे आणि त्याला कारण ठरलाय तो एक चीनी प्रकल्प. या प्रकल्पातून बाहेर पडणारं रसायन मिश्रित पाणी थेट नदीत मिसळलं गेलं. त्यामुळे झांबियाची लाईफलाईन समजली जाणाऱ्या नदीचं आयुष्य आता धोक्यात आलंय.
झांबिया या दक्षिण मध्य आफ्रिकेतील देशामधील प्रशासकीय अधिकारी आणि पर्यावरणवाद्यांची चिंता सध्या वाढली आहे. झांबियाच्या प्रमुख नद्यांपैकी एक असलेली काफियो नदी अचानक प्रदूषित झाली आहे. त्याचं झालं असं की झांबियातील चीनच्या मालकीच्या खनिज प्रकल्पाचं रसायन मिश्रित पाणी साठवणारा बंधारा अचानक फुटला आणि त्यातलं पाणी थेट काफियो नदीत जाऊन मिसळलं. सुमारे शंभर किलोमीटरपर्यंतचा नदीचा प्रवाह प्रदूषित झालाय. त्यामुळे याचा मोठा फटका लाखो नागरिकांना बसणार आहे. अठरा फेब्रुवारीला ही घटना घडली. देशाच्या उत्तरेकडील एका तांब्याच्या खाणीतील आम्लयुक्त कचरा साठवणाऱ्या बंधाऱ्याचा मोठा भाग कोसळला आणि ही गळती सुरू झाली. जवळपास पाच कोटी लिटर आम्ल पाण्यात मिसळलं गेलंय. यात आम्ल, विरघळलेले घनपदार्थ तसंच जड धातूंचाही समावेश आहे. काफियो नदीला जोडणाऱ्या प्रवाहात हे सगळं वाहून गेलं असं झांबियाच्या अभियांत्रिकी संस्थेनं सांगितलंय.
It is an environmental disaster, really of uh, catastrophic consequence when you consider the fact that Sino-Metals has polluted a river on which millions of people depend for their livelihoods.
ही एक पर्यावरणीय दुर्घटना आहे. याचे परिणाम खरोखरच फार मोठे गंभीर आहेत. चीनच्या खनिज प्रकल्पामुळे काफ्यू नदी प्रदूषित झाली आहे. या नदीवर लाखो लोकांचा उदरनिर्वाह अवलंबून आहे. इतकंच नाही तर ही एक जैवविविधता सांभाळणारी नदी आहे आणि या प्रदूषणाचा परिणाम हा केवळ नदीलगतच्या गावांना नाही तर शहरांनाही भोगावा लागणार आहे.
We're also talking about wildlife and just the general disturbance
काफियो नदी ही झांबियातील सर्वात महत्त्वाच्या जलमार्गांपैकी एक आहे. कांगो डीआर आणि झांबियाच्या सीमेलगतच्या परिसरातून ही नदी वाहते. या नदीत मोठ्या प्रमाणात जलसृष्टी नांदते. जैवविविधतेनं नटलेल्या या नदीवर अनेकांचा उदरनिर्वाह चालतो. झांबियाचा प्रमुख व्यवसाय असलेली शेतीही या नदीवरच चालते. आता नदीतील गाळही प्रदूषित झालाय.
communities in the immediate vicinity of the river.
आता आपण जर या नदीलगतच्या जमातींकडे पाहिलं तर त्यांचा सगळा उदरनिर्वाहच धोक्यात आलाय.
Their soils disturbed, their harvest were very close to harvest time, two months away from harvest, what they had invested in has all gone down the drain.
त्यांच्यात शेतकरी आहेत, त्यांच्या जमिनी प्रदूषित झाल्यात, त्यांचा हंगाम धोक्यात आलाय. दोन महिन्यांनी त्यांच्या पिकांची काढणी होणार आहे. त्यांनी यात त्यांची मेहनत, पैसा सारं काही गुंतवलंय. आता तेच सगळं या प्रदूषित पाण्यात वाहून गेलंय.
Apart from that, if we look at the aquaculture of the Kafue River, it's also been completely destroyed.
आणि जलचरांचा विचार केला तर काफ्यूतील जलचरही मृत पावलेत, पूर्णतः संपलंय.
I do not even know how a simple solution of stocking can bring it back to its natural position.
हे सगळं पुन्हा कसं मिळवायचं हा प्रश्न आमच्यापुढे आ वासून उभा आहे.
चिलेक्वा यांनी सांगितल्याप्रमाणे नदीतील जलचरांचं आयुष्य खरंच संपल्यात जमाय. नदी किनारी मृत माशांचा खचच बोलका आहे. शेतीलाही फटका बसलाय. इथलं मुख्य पीक असलेला मका धोक्यात आलाय.
Prior to the eight,
अठरा फेब्रुवारीपूर्वी तुम्ही पाहिलं असतं तर ही एक जिवंत खळखळून वाहणारी नदी होती. नदीत विविध प्रकारचे मासे होते, इतर जलचरही होते. मासेमारी समृद्ध होती. आता सारे मेलेत. ही नदी आता मृत नदी झाली आहे. विश्वास बसत नाहीये, एका रात्रीत ही नदी मेली आहे.
everything is dead.
मासे नाहीत तर मासेमारी नाही. इथं आता कुणीच नाही. आज सकाळी तर आम्ही एकही मासा पकडू शकलो नाही. चीनी लोकांनी आमची नदी प्रदूषित केली आहे.
अठरा फेब्रुवारीला जेव्हा बांध फुटला तेव्हा काही क्षणातच त्यातील मैला नदीत मिसळला गेला. काही प्रत्यक्षदर्शींनी याबाबत माहिती दिली आहे.
First, according
हे सगळं इतक्या लवकर झालंय की काय होतंय हे सांगणंही कठीण झालं होतं. डोळ्यांची पापणी लवते न लवते सारं प्रदूषित पाणी नदीत मिसळत गेलं.
by thirty minutes.
तेवीस फेब्रुवारीला झांबियाच्या मत्स्य आणि पशुसंवर्धन विभागानं एक मार्गदर्शक सूचनांची यादी जारी केली आहे. काफियो नदी आणि तिच्या इतर प्रदूषित प्रवाहांचं पाणी आणि त्यातील माशांचं सेवन करू नका असं मंत्रालयानं सांगितलंय. हा बंधारा दुर्घटनेच्या दुसऱ्याच दिवशी म्हणजे एकोणीस फेब्रुवारीला दुरुस्तही करण्यात आला. तसंच नदीत वाहून जाणारा कचराही रोखण्यात आला. मात्र अठरा फेब्रुवारीला जो प्रकार घडला, जे प्रदूषण झालं, त्यामुळे झालेलं नुकसान कधीही भरून न येण्यासारखंच आहे असं इथले लोक सांगतात. मानवी, आर्थिक, पर्यावरणीय असं सारंच नुकसान झालंय. ते कधी थांबेल हे काही सांगता येत नाही. Bureau report, N D T V Marathi.